लाडक्या बहिणीचा याचा काही संबंध नाही आहे सात लाख कोटीच्या बजेटमध्ये पंचेचाळीस चाळीस हजार कोटी जातं आणि कर्ज पस्तीस ते चाळीस हजार कोटी लागतं त्यानं फार मोठा विषय नाही आहे उलट आम्ही पाहतो एका शक्तीपीठ असेल इकडे कोणता महासमुद्र समुद्री मार्ग असेल किंवा पुणे मेट्रो असणार या सगळ्या योजना मी नेहमी सांगतो माझा आरोप काय का योजना कोणत्या बजेटमध्ये केल्या ज्याच्यातून कमिशन मिळतं म्हणजे म्हणायचं काय तेच मी म्हणतोय आता अधिक काय स्पष्ट म्हणू कमिशन म्हणजे अर्थ काय अशा चा... योजना आहे ज्या लाखो करोडच्या योजना केल्या ज्याच्या सरकारच्या माणस म्हणजे सामान्य लोकांच्या भल्यापेक्षा सरकारमधल्या लोकांचं बलं जास्त होते अशा योजना बजेटमध्ये आलेल्या आहे पक्ष मजबूतीच्या योजना आहे त्याच्यामुळे सरकारचा लोकांचं काय भलं होईल नंतरची गोष्ट आहे कारण कर्जमाफीमुळे काय होतंय का डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जातो नो कमिशन काही संबंधच येत नाही त्याच्यानं अशा योजना ते बाजून याकरिताच टोलवाटोली होते शासनाकडे बिलकुल माझं म्हणणं तेच आहे का जिसमे है दम उसमे है कमिशन महाविकास भा, आघाडीचे नेते देखील हेच म्हणतात की कमिशन खोरी करणार आणि म्हणजे ठाकरे यांच्या पक्षाने देखील हाच उल्लेख वारंवार करता आता तुम्ही त्यांची भाषा बोलू लागला नाही नाही मी माझीच भाषा त्यांना बोलली मी सगळ्यात अगोदर बोललो होतो त्यांना तुम्ही विचारा हे बच्चूकोडचं रिपीट तुम्ही कसं करता दोन बैठक झाली ते आता आमची बैठक आहे अठ्ठावीस ला कोणाचा टायर पंक्चर करायचा कोणा शेतकऱ्याबद्दल कोणत्या मंत्र्यानं जास्त घृणा केलेली आहे जो आमच्या बाजूने कोणता मंत्री बोलला नाही ज्यांना निवेदन